नोटाबंदी आणि नगरपालिका निवडणुकाच्या तोंडावरती राज्यभरामध्ये नोटांचा सुळसुळाट झालाय. सांगलीमध्ये तेवीस लाख तर अकोल्यामध्ये एकवीस लाख रुपये जप्त करण्यात आलेत. नरेंद्र मोदींनी नोटबंदीचा निर्णय घेतल्यानंतर देशभरात काळा पैसाही मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात येतोय. गेल्या चार दिवसात विविध ठिकाणी छापे टाकून आयकर विभागानं मोठ्या रकमा जप्त केल्यात. राज्यात गेल्या दोन तीन दिवसात करण्यात आलेल्या कारवाईमध्ये मोठ्या रकमा जप्त करण्यात आल्यात. सांगलीतल्या विट्यामध्ये चार चाकी गाडीतून बावीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची रोकड जप्त केली आहे. या प्रकरणी एकाला ताब्यात घेण्यात आलंय.
आमच्या हद्दीमध्ये वाहन तपासणी करत आहोत, नाकाबंदी करत आहोत आणि या निवडणुकीमध्ये पैशाचा गैरवापर होणार नाही याची खबरदारी घेत आहोत. त्यानिमित्ताने वाहन तपासणी चालू असताना काल रात्री सव्वा नऊच्या आसपास शिवाजी चौकामध्ये एक निसान कार कराटे चिन्ह चालली असताना आम्ही रोखलं आणि चेक केले असता त्या कारमध्ये कारमध्ये बॅग होती. बॅगेमध्ये पाहिलं असता बरीच मोठी कॅश होती आणि ती कॅश बघितली असता साधारण बावीस लाख पंचेचाळीस हजाराची कॅश आहे ती. चालवणाऱ्याला चालकाला विचारलं की ही कसली कॅश आहे, तर तो म्हटला मी व्यापारी आहे आणि कराडचा आहे, मी हिंदीचा व्यापारी आहे, ही कॅश माझी ॲडव्हान्सची कॅश आहे, घेऊन चाललो वगैरे. परंतु त्याच्याकडे त्या व्यवहाराबद्दलचे काहीही कागदपत्र नव्हते. आम्ही त्याला संधी दिली, परंतु त्याला ते दाखवू शकला नाही आणि म्हणून आम्ही कॅश आणि ता गाडी ताब्यात घेतलेली आहे आणि पुढची आम्ही व्हेरीफाय करून पुढची कारवाई करत आहोत. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला या संबंधात कळवून इन्कम टॅक्स डिपार्टमेंट काही पुढे असेल ते कारवाई करेल किंवा आमच्याकडे सोपवलं तर आम्ही कारवाई करेल. या रकमेबद्दल जरी त्यांना सांगितलं असलं की ही व्यापाऱ्याची कॅश आहे, परंतु त्याची खात्री देता येत नाही, कदाचित निवडणुकीमध्ये याचा गैरवापर होऊ शकतो, म्हणून ही कॅश आम्ही ताब्यात घेतलेली आहे. यापूर्वी आम्ही त्याच परवाच्या रात्रीच नाकाबंदी करत असताना सात लाखाची कॅश पकडली होती आणि ती सुद्धा ताब्यात घेतली, ती सुद्धा व्हेरीफाय करत आहोत. या निमित्तानं सर्व जनतेला.